ब्युटी पार्लर प्रशिक्षण उपक्रमाअंतर्गत ठाणे मनोरुग्णालयातील महिलांना स्वावलंबनाचा मार्ग. स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय या जगात निभाव लागणं कठीण आहे असं म्हटलं जातं. मात्र मानसिक आरोग्याच्या समस्यांशी झुंजणाऱ्या व्यक्तींनी स्वतःला सक्षम करण्यासाठी काय करावं हा मोठा प्रश्न असतो. यावर ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयानं समर्पक उत्तर शोधत मनोरुग्ण महिलांसाठी ब्युटी पार्लर प्रशिक्षण उपक्रम सुरू केलाय. रोटरी क्लब ऑफ मुंबई कलाकार आणि नॅक फाउंडेशन यांच्या सहकार्यानं सुरू झालेल्या या उपक्रमातून आत्तापर्यंत 30 महिला रुग्णांनी प्रशिक्षणाच्या तिसऱ्या टप्प्यापर्यंत मजल मारली आहे. मनोरुग्णांवरील उपचारांबरोबरच त्यांच्यातील कौशल्य ओळखून त्यांचा विकास करणं हे ठाणे मनोरुग्णालयाचं उद्दिष्ट आहे. त्यानुसार वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसाय उपचार विभाग हा उपक्रम राबवत आहे. ऑगस्ट 2024 पासून सुरू असलेला चार स्तरीय ब्युटिशियन कोर्स प्रत्येकी 2 महिन्यांच्या कालावधीचा असून प्रत्येक स्तरात 10 महिला रुग्णांना प्रशिक्षण दिलं जातं. आत्तापर्यंत तिसऱ्या टप्प्याचं प्रशिक्षण पूर्ण झालंय. या प्रशिक्षणात basic beauty services, facial, makeup आणि हेअरस्टाईल यांसारख्या कौशल्यांचा समावेश आहे. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या महिलांना प्रमाणपत्रही देण्यात येत आहे. मनोरुग्ण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ब्युटी पार्लर प्रशिक्षणासोबतच हस्तकला, सण उत्सवांसाठी लागणाऱ्या वस्तू तयार करणं आणि इतर व्यावसायिक कौशल्यांचं प्रशिक्षणही दिलं जातं. यामुळे उपचार घेत असतानाच त्या स्वावलंबी होण्याच्या दिशेनं पावलं टाकतायत. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी doctor Hemangini Deshpande, doctor Janhvi Kerzarkar, doctor Ashlesha Koli, doctor Prajakta More आदी तज्ज्ञ अथक परिश्रम घेत आहेत. मनोरुग्ण महिलांनी उपचारानंतर समाजात आत्मनिर्भरपणे वागावं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत असल्याचं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितलं. या प्रशिक्षणामुळे मनोरुग्ण महिलांना आत्मविश्वास मिळत असून त्यांचं भविष्यातील जीवन अधिक सुरक्षित आणि स्वयंपूर्ण होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.
प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये आपण महिला विभागासाठी रुग्ण बरे झाल्यानंतर आजारातून त्यांना ऑक्युपेशन थेरपी विभागाला संदर्भित केले जाते. त्यामध्ये त्यांचं कौशल्याची तपासणी केली जाते, स्किल डेव्हलपमेंट. त्यानुसार महिलांसाठी मुंबई कलाकार, रोटरी क्लब ऑफ मुंबई व नॅक फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी ब्युटी पार्लर कोर्स सुरू केलेला आहे. त्यामध्ये 10 महिला रुग्णांना आपण सध्या एनरोल केलेलं आहे. त्यांचे दोन लेवलचे कोर्स झाले, आता तिसऱ्या लेवलचा कोर्स चालू आहे. टोटल चार कोर्स आहेत. ह्या कोर्सचा असा उद्देश आहे की महिलांना छोटे मोठे कौशल्य शिकवून, स्किल डेव्हलपमेंट करून त्यांना डिस्चार्ज झाल्यानंतर घरी समाजात छोटा मोठा जॉब करता येईल का किंवा छोटा मोठा व्यवसाय सुरू करता येईल का आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यास मदत होईल व समाजाच्या मुख्य प्रवाहात सोडण्यासाठी आणि पुन्हा पुन्हा रुग्णालयात मानसिक आजारासाठी दाखल होऊ नये हा सुद्धा हेतू आहे. यासाठी एक छोटासा मनोरुग्णालयाचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याशिवाय जितो फाउंडेशनच्या वतीने ज्वेलरी कोर्स व इतर विभागाचे सुद्धा ज्वेलरी कोर्स विभाग कोर्ससुद्धा सुरू आहेत.